नमस्ते, मी Dr. Deepali. कुंडलीतील स्थानं भाग 7मध्ये आज आपण बघणार आहोत चतुर्थ स्थान. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हणतात, कारण या स्थानावरनं आपण जातकाला मिळणारी आयुष्यातली सगळी सुखं त्याचा विचार करत असतो. मातृस्थानसुद्धा म्हणतात. या स्थानावरनं जातकाच्या आईचा विचार केला जातो. आई म्हणजेच मातृ, म्हणून माता, म्हणून याला मातेचं स्थान, मातृस्थान असं सुद्धा म्हटलं जातं. ह्याला पाताल स्थान म्हणतात. ग्रहस्थान, कारण या स्थानावरनं जातक त्याच्या आयुष्यामध्ये केव्हा कधी कसं घर बांधेल, त्याला कुठल्या प्रकारचं घर मिळू शकेल, म्हणजेच बैठं घर असेल, फ्लॅट असेल, का घराला दोन दरवाजे असतील वगैरे, तर ह्या सगळ्याचा विचार आणि आयुष्याच्या कुठल्या काळामध्ये तो घर बांधेल हे सगळं आपण त्याच्यावरनं बघू शकतो. याला कंटक स्थान म्हणतात, चतुरस्त्र स्थानसुद्धा म्हटलं जातं. या स्थानावरनं जातकाकडे असलेल्या वाहनाचा विचार केला जातो. म्हणजे जातक कुठल्या प्रकारचं वाहन स्वतःसाठी विकत घेईल. पूर्वीच्या काळी गाडी, घोडे, बैल, म्हणजे ह्या सगळ्याचा विचार केला जातो. घोडागाडी, बैलगाडी, गाई, म्हशी, तर ह्याचासुद्धा म्हणजे दुभती जनावरं ह्या सगळ्याचा विचार केला जायचा. पण आताशा आपण बघतो की टू व्हीलर, फोर व्हीलर, तर फोर व्हीलरमध्ये पण मग कुठल्या दर्जाची गाडी असेल, तर ह्या सगळ्याचा विचार आपण याच्यावरनं करू शकतो. दुभती जनावरं आली, विहीर, पाणी, जातकाच्या विहिरीला कितपत पाणी लागेल, तर ह्या सगळ्याचा विचार आपल्याला या स्थानावरनं करता येतो. एकंदर ग्रह सौख्याचा किंवा स्थावर मिळकतीचा, घर, बंगले, शेतीवाडी, बागबगीचा, म्हणजे त्या जातकाकडे स्थावर जंगम किती असेल, त्याची जागा असेल का, त्याला किती घरां तो आयुष्यामध्ये बांधेल आणि त्यांनी बांधलेल्या घरामध्ये त्याला राहण्याचं सुख मिळेल का नाही. कारण बऱ्याचदा असं होतं की जातक स्वतःसाठी घर तर घेतो, पण त्या घरात राहण्याचं सुख त्या जातकाला कधीच मिळत नाही. मग ते घर भाड्याने देणं, दुसरीकडे कुठेतरी बाहेरगावी जाऊन राहायला लागणं, किंवा घेतलेलं घर कोणातरी भावांच्या वाट्याला जाणं किंवा देऊन टाकणं, तर अशा प्रकारच्या गोष्टी घडत असतात. आणि त्याच्यामध्ये ते घराचं सुख त्या व्यक्तीच्या आयुष्यात आहे का नाही आहे असं, तर हे सगळं आपण त्याच्यावरनं बघत असतो. मग पुन्हा घर कसं आहे, फ्लॅट आहे, बंगला आहे, या सगळ्याचा, शेतीवाडी किती असेल तर किती असेल का नसेल, बाग बगीचा असेल का, आजकाल फार्म हाऊस वगैरे लोक खरं हे करतात, तर ते सुद्धा सगळं ह्याच्यामधनंच आपण बघू शकतो.
त्यानंतर या स्थानावरनं चंद्र इथला कारकग्रह असल्यामुळे त्या जातकाची मनस्थिती, कारण चंद्र हा मनाचा कारक आहे आणि त्यामुळे या स्थानावरनं त्या जातकाच्या मनाची स्थिती कशी असेल, मनाची ठेवण कशी असेल, तर ह्या सगळ्याचा विचार आपण करू शकतो. या स्थानावरनं आपण त्या जातकाच्या हृदयाचा पण विचार करू शकतो. त्याच्या हार्ट रिलेटेड काही इश्यूज त्याला होणार नाहीत ना, झाले तर ते कुठल्या काळामध्ये होऊ शकतात. अर्थात याच्याबरोबर आरोग्याच्या स्थानाचा किंवा रोगस्थानाचा सुद्धा विचार हा करावा लागतो. तरीसुद्धा या स्थानावरनं शक्यतो हृदयाचं हे बघितलं जातं. आयुष्यातले शेवटचे दिवस कसे असतील, म्हणजे त्याच्या व्यक्तीचा अंतकाळ कसा असेल, त्याची स्थितीसुद्धा या स्थानावरनं आपण पाहू शकतो. त्या जातकाचे सासरे, नातलग, राजसंबंध ह्या सगळ्याचा विचार याच्यावरनं केला जातो. सासऱ्यांचा विचार याच्यावरनं केला जातो कारण का जातकाचं जोडीदाराचं स्थान जे आहे ते सातवं स्थान आहे आणि सातव्या स्थानापासनं दहावं स्थान हे त्या जातकाच्या जोडीदाराच्या वडिलांचं स्थान आलं. कारण जातकाच्या वडिलांचं जे आपण बघत असतो वडील, तर ते दशमस्थानावरनं बघतो. मग हे जोडीदाराच्या स्थानापासून दहावं स्थान येतं, म्हणून त्याच्या जातकाच्या सासऱ्यांचं, म्हणजे तो जातक जर पुरुष असेल तर बायकोच्या वडील आणि जर तो जातक स्त्री जातक असेल तर नवऱ्याचे वडील ह्या स्थानावरनं आपण बघत असतो. या स्थानावरनं संपूर्ण छातीचा भाग येतो, त्यामुळे स्तन, दूध, फुफ्फुसं, शयनसुख ह्या सगळ्या गोष्टी आपण या स्थानावरनं बघत असतो. फुफ्फुसं, छाती या सगळ्याचा विचार करतो. म्हणजे एखाद्या जातकाला जर का दम्याचा त्रास असेल किंवा श्वास घ्यायला त्रास होत असेल तर त्या रिलेटेड ज्या वेळेला आपण त्या व्यक्तीचं रोगस्थान बघतो त्यावेळेला या स्थानाचा विचार करून त्या संबंधात भाकीत आपल्याला वर्तवता येतं. सुगंधी पदार्थ या स्थानावरनं बघितले जातात, कारण ते सुद्धा एक सुख साधन आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार होतो. लहान मोठी शहरं, म्हणजे तो जातक कुठल्या प्रकारच्या शहरामध्ये राहत असेल याचासुद्धा अंदाज आपल्याला ह्याच्यावरनं लावता येतो, या स्थानावरनं. त्यानंतर ज्ञानदायक विद्या, पण शक्यतो ह्या स्थानावरनं प्राथमिक शिक्षण बघितलं जातं. तर साधारणतः आजकालच्या शिक्षणाचा दर्जा बघता प्राथमिक शिक्षण म्हणजे किमान चौथी ते सातवीपर्यंतचं शिक्षण आपण या स्थानावरनं बघत असतो. त्यानंतर त्या व्यक्तीची कीर्ती कशी असेल, त्या व्यक्तीला अधिकार कसे प्राप्त होतील, समाजामध्ये मानमान्यता कशी असेल, राजकीय कैदेचा योग आहे का त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये. कारण पूर्वीच्या काळी असं होतं की राजदरबारी एखाद्याला शिक्षा दिली जायची, तर त्यामुळे त्याचा विचार ह्याच्यावरनं केला जायचा. आत्ताशा आपण असं म्हणू शकतो की एखादा राजकीय गुन्हा केल्यामुळे कैद होणं वगैरे, तर त्याचा विचार ह्याच्यावरनं आपण करू शकतो.
ती व्यक्ती एखादी महत्त्वाची कामं कशी करेल आणि मोठ्या संस्था या ठिकाणी होणारी कामं आणि यांच्याशी येणारा संबंध त्या व्यक्तीचा कसा असेल, कारण काही व्यक्ती असतात मोठ्या हुद्द्यावरती वगैरे आणि मग त्यामुळे ती मोठी मोठी कामं करतात, तर त्याचा अंदाज आपल्याला या स्थानावरनं लावता येतो. एखादं गुप्तधन, भूमिगत द्रव्य, म्हणजे पूर्वीच्या काही म्हणायचं आहे ना की घरामध्ये किंवा एखाद्या जागेमध्ये शेतात वगैरे गुप्तधन सापडणं वगैरे, तर त्याचा विचार या स्थानावरनं करतात. आता अशा ह्या सगळ्या गोष्टी बघत नाहीत, त्यामुळे पूर्वी बघायचं आहे. मृत मनुष्याची मालमत्ता मिळकत कशी असेल, म्हणजे त्या व्यक्तीच्या मृत्यू पश्चात त्याची मालमत्ता कितपत राहील, ह्या सगळ्याचा विचार करता येतो. या स्थानामध्ये जर का पापग्रह असेल तर त्या जातकाच्या पोट, छाती या भागांवरती काही तीळ किंवा व्रण असण्याची शक्यता दाट असते. हे स्थान उत्तर दिशेला येतं कुंडलीमध्ये आणि त्यामुळे उत्तर दिशा दर्शवतं. स्त्री भाव आहे आणि स्थिर भाव आहे. हे केंद्रातलं दुसरं केंद्रस्थान येतं. पहिलं केंद्रस्थान आहे पहिलं स्थान आणि हे येतं दुसरं केंद्रस्थान. त्यानंतर या स्थानावरनं जोडीदाराचा व्यवसाय बघितला जातो. जे स्त्री जातक असेल तर तिच्या पतीचा व्यवसाय काय असू शकेल आणि जर का पुरुष जातक असेल तर त्याची पत्नी काय व्यवसाय करत असेल ह्याचा अंदाज लावता येतो. हा भाव मोक्ष त्रिकोणामध्ये येतो. या भावाचा अंमल कर्क राशीवर आहे, त्याच्यामुळे तिथे कर्क राशीचा जसा अंमल छाती, स्तनांवरती आहे, पोटावरती आहे, त्याचप्रमाणे या स्थानाचा सुद्धा अंमल या अवयवांवरती होतो. या स्थानाचा कारकग्रह चंद्र आणि बुध दोघंही आहेत, कारण हे मातृस्थान आहे. चंद्र हा मातेचा कारक आणि म्हणून चंद्र या स्थानाचा कारक येतो आणि प्राथमिक विद्यासुद्धा या स्थानावरनं बघितली जाते, म्हणून बुधसुद्धा या स्थानाचा कारकग्रह आहे. स्थानांची आणखी अशीच माहिती बघूयात पुन्हा पुढच्या भागामध्ये. Thank you.